कीर बाब काल मडगाव एक बैठक झाली सभा झाली लोकांची कोळशे विरोधात तातूंत भितर तुम्ही एक मिराबाग बांधार्याचा विषय हायलेलो विषय कितें असा मिराबाग बांदाराचो विषय कितें असा त्याची मात्र माहिती व जो बंदारो जो आसा व जो फिफ्टी एम एल डी जो प्लांट घेऊ जर एक तर आम्ही पहिले झाल्या एक एकतर कसलीच परमिशन ना इसी क्लिअरंस ना एनवायरमेंटल क्लिअरंस ना बाकीची लोकां पब्लीक घेऊन पब्लिक यो सरकारान ह तरी खांच्या माथ्यार मारलेलो प्रोजेक्ट असा आता आमचं जो वाटार असा सावड्या जव या आमक ह्या उदकची कमी ना पिवचे उदक आणि ह्या जो बंदारा असा या बंदार्याचा आमक काहीच फायद हो ना आय आम्ही पळतो फिफ्टी एम एल डी जो प्लांट जे गव्हर्मेंटाचो एक इश्यू आहे की ते आम्ही ड्रिंकींग ड्रिंकिंग वॉटर पर्पजा व करता म्हणून आणि हे उदक सांगसल्या पंप करून ते हांगा वरपे म्हैसाळ डेमार आम्ही आय मैसाळ म्हैसाळ डेमची केपेसिटी ती इतली ना फिफ्टी एम एल डी ती हार्डली टेन एम एल डी कित तरी केपेसिटी असा ज्या ही जी बाकीची जी उदक उदके हे वयतली खं हो प्रश्न असा हे उदक जे आसा ही जो सरकारचा प्लॅन आसा असा प्युअरली ह्या जो स्टील कंपनी आसा जावं बरी जी एम पी एल जी आंक हे उदक वैसाळच्या हे लोकांचं जो जे शिरोड्या जे लोकांचं जर आम्ही रिक्वायरमेंट पळयलो जाल्यार हार्डली मॅक्झिमम फाय एम एल डी हो आमचं रिक्वायरमेंट असा ऑलमोस्ट फोर्टी फाय एम एल डी उदकाचो किती करतले म्हणजे हे सगळे इंडस्ट्रियल युजाक खंय तरी हे उदक यूज करपाचो हांगा सरकाराचो भेद असा आणि पासून आमकां लोकांक हे फोडा घालव कन्सर्न केलं ना आणि जे हो जो हे असा आम्ही टी आरटीआय घातली आज हे आरटीआय डिले करीत असा आयज आम दोन महिने झाले आरटीआय झाल्या हे आता एक महिन्या जाऊन आम्हाला फस्ट जे जे इंस्पेक्शन यो म्हणून लेटर काढले जेव्हा इंस्पेक्शन गेले जे कितलशो फाय आले त्याच्या नंतर आम्ही त्यो सगळं फायली दियात म्हणून आम्ही हे केले त्याच्या नंतर कितलेशेच दिसांनी हे रिटर्न लेटर धडला आयज आम्ही त्यांचे अपिल फायल केल्ली असा कारण ही जर एक महिन्या भीत दिना जे हे फ्री फ्रीव लाग पडटा आहे सो आम्ही अपिली ही फायल केल्ली असा रित आम्ही हेजेर प्रोसेस करतले जेन्ना ह्यो फायली जी पळलो काही जे इन्स्पेक्ट तेन्ना त्यांना कळोन येयलें की कडेन कसलीच परमिशन ना हे तरी डायरेक्ट लोकांक कन्सर्न करदे व्हडले आतां दोन दोनशे अंशी कोटीचा प्रोजेक्ट हो सो लोकांच्या माथ्यार मारलेल्या भशेन जाल्लो आसा ही जी आम्ही पळयता फाटली जी आमची जुवारी नंयत हिका लो आसा असा हायटायड असा नॅचरल एक फ्लो असा या हाका जे आम्ही ही हो बंधारो घालतले जेव्हा बंदारो जेव्हा येतो जेव्हा या ऑटोमॅटिकली ह्या नंचं नॅचरल फ्लो डिस्टर्ब जातो नॅचरल फ्लो जे डिस्टर्ब जातो जेव्हा जे सकलले उदक भरतेचे जे उदक वयर ते उदक जे आम्ही हाडितले ते उदक खं पडले त्याचं वॉटर लेवल सकल रेज जातो ही जी लोकांची आसात ही सगळी सकलवटेच्या ही बुडतली हेका इफेक्ट सावड्या कुडचड्यार जी मारू देवूळ असा तेका सुद्धा हेजो बंदाराचो इफेक्ट असा पंचवाडी धरून सगळ्याक इफेक्ट असा न्ही हो जो बंदार आसा हेणी पहिली लोकल या लोकांची स्टडी आसलेली असलेली कितली घरां आसा कितली भाटां आसात आज आम्ही पळय ह्या स्पॉटार आसा तुमी पळयता ही धड हा पळय ही लोकांची घरं आम्ही हंगा असले बांधले जर ही लोकांनी घरं करपाची करण्या ही लोकांची घरां मोडपाची धडी कोसळ लोकांनी खसपचं आता या गावात इतल्या वर्षांचे लोक या गांवांत रावल्या या गाव हेणी लोकांनी राखून दवरल्या हे काय हे गव्हर्नमेंट येता आनी हे ये लोक आमचे गाव डिस्ट्रॉय कर करतात अरे चल्लें किती तुम्ही लोकांक ॲटलिस्ट कॉन्फिडन्सान घे असलेले हेदे व्हडले जेन्ना प्रोजेक्ट येतात एक पब्लीक आसपाक जाय हे पब्लीक इियरींग घेयना हेंकां जर आम्ही क्वेश्चन जाल्यार हेंचे कडेन आन्सर ना आयज आयज हो आमचो एकूच मान्य पण आम्ही क्लियर आसात आणि हे सगळे लोकही क्लियर आसात आमचो कोणाचोच उदकाक विरोध ना पण आमची ही नेत जे बंधार घालून आमचा नॅचरल फ्लो डिस्टर्ब करनाका करणार करून आमचं फुल इकोसिस्टमच तुम्ही काबार करून उडयतले या नची ओके okay.